तर मित्रांनो आपल्या शंकरला बोलवायला पाठवलं आपल्या बारक्याला. बघूया आता बारक्या पण आलाय धावत धावत. कुठं आहे रे तो? गावातल्या बायकांना वाटलं पाकिस्तानने हल्ला केला. नमस्कार मंडळी, मी यश दाडवे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ जरा स्पेशलच आहे, कारण की आपल्या गावात कल्पेश दादा आलेला आहे. तुम्हाला माहीतच असेल, सध्या इंस्टाग्रामवर ट्रेंडिंगला विषय आहे कल्पेश दादा. तर तो त्याच्या पाखराच्या डोळ्याने प्रत्येकाच्या गावामध्ये जाऊन वेगवेगळे असे गाव दाखवत असतो आपल्याला. इथे आहे कल्पेश दादा.
नमस्कार.
तर आज आला आपल्या गावामध्ये. तर असिस्टंट म्हणून कुणाल मांडवकर आहे आपला. तर आता बघू कल्पेश दादाच्या का पाखराच्या डोळ्याने आपला गाव. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, मजा येणार आहे ब्लॉगमध्ये.
नमस्कार मंडळी, मी कल्पेश रुईत. तुम्हाला माहितीच आपली एक सिरीज चालू आहे, जिचं नाव आहे गावात नवीन पाखरू आलंय. तिथं आपण तळा तालुक्यातला प्रत्येक गाव कव्हर करणार आहोत. तर आज मी आलोय तळा तालुक्यातल्या तळगडाच्या पायथ्याशी वसलेल्या भोईरवाडी इकडे. तर चला बघूया भोईरवाडी कशी दिसते आपल्या पाखराच्या डोळ्याने.
चला तर फायनली आपला टेक पूर्ण झालेला आहे. तीन टेक घेतले. तर काय ड्रोन बाहेर काढतोय,
ड्रोन चालू होईल आता. आवाज आहे का?
आवाज ऐका. अरे
सगळ्यांच्या स्वप्नातला आवाज आहे. खूप जणांचे स्वप्न असतात, मला पूर्ण करायला पाच वर्ष लागली.
हो, कुणाल मांडवकरचं पण स्वप्न आहे, तो भविष्यामध्ये ड्रोन घेणार आहे. तो पण साधा सुद्धा नाही, तो मिलिटरीमध्ये असतो तो.
यायचं तुला
हम्म. चला, काय दिला असता. गेला वर सध्या, आता दिसेल आपल्याला डायरेक्ट फायनल रिझल्ट. दाखवतो तुम्हाला इकडून.
घे तुला.
मित्रांनो आपला पाखरू सध्या वर गेलेला आहे, गावाचा शूट करतोय आपल्या, नंतर तुम्हाला दाखवेल फायनल रिझल्ट. तर आपल्या गावातली बारीक सारीक पोरं आलेली आहेत.
हॅलो,
ऐसा बहुतेक मुंबईला गेले दिवाळीची सुट्टी करून. यात मेन म्हणजे शंकर आमचा आलाय नाही हो.
हो, शंकर आलाय.
शंकरला तुम्ही बोलवा तर मजा येणार आहे.
तर आम्ही या बारक्या पोराला पाठवतोय शंकरला आणायला, कारण की शंकर शिवाय मजा नाही सध्या.
आता भोईरवाडीच आहे, तिकडे देतो.
आपला ड्रोन गेलाय वर, कुठे गेला दिसत पण नाही.
देतो आता मी लगेच तिकडे
नाव त्याचं आम्ही नाव ठेवलंय शंकरला झॉम्बी. नवीन नाव ऐकत असेल तुम्ही पहिल्यांदाच.
आता खूप वरती गेलाय.
तर आता सध्या बघतेच सगळी कसा काय, प्रत्येकाचं स्वप्न असतं ड्रोन घ्यायचा.
ते जा शंकरला बोलव. ए शंकरला शंकरला
आमच्या कुणाल मांडवकरचा पण आहे ड्रोन घ्यायचं एक स्वप्न, तो एक आम्ही पूर्ण करू. आम्ही त्याला प-, शंभर टक्के अशी मदत करतोच.
जसं आता धावा धावी बोलून तसाच बोल.
तर मित्रांनो आपल्या शंकरला बोलवायला पाठवलं आपल्या बारक्याला. बघूया आता बारक्या पण आलाय धावत धावत. कुठं आहे रे तो? तो आगायला गेलाय. शंकर येईल दोन मिनिटांनी, मला माहिती आहे त्याला दोन मिनिटं लागतात. सध्या ड्रोन आपला पोचलाय किल्ल्याजवळ.
ए बोल, ए जा ना चिन्ह, जा बघून ये जरा. आजी बोलवतात का? बोल का?
कोणतरी आहे गडावर.
तर मित्रांनो तुम्ही बघितलंच असणार, दोन चार ब्लॉग झाले, कुठे काय पण असो. आता हा दादा आला एवढा लांबून आपल्यासाठी या गावामध्ये, तर सगळ्यांनी यायचं ना तिथं. हा जय बघा इथं फोनवर बोलतोय, करायचं तरी करायचं काय ह्यांचा.
कोणाचा तरी बर्थडे पण झाला केक कापून.
हो इथं कोणाचा तरी बर्थडे झालाय केक कापून,
ठीक आहे सर्व.
लगेच आता ठेवतोय फोन.
नाही
मित्रांनो आज बघा ओम इंटरेस्ट घेतोय तो पण ड्रोनच्या बाबतीत, कदाचित त्याचा पण स्वप्न असेल <laughs> ड्रोन घ्यायचा.
मारला रे तिथं बसलेलं जरा.
काल मित्रांनो काल शंकरला विचारला की काहीतरी खिलो म्हणजे आम्हाला बाजारात काहीतरी खायला घाल, तो बोलतोय पगार होऊ दे. आम्ही विचारला कधी तुझा पगार होईल, कुठल्या कुठल्या कंपनीमध्ये कामाला जातोस, तो बोलतोय भाऊबीज ना होईल तेव्हा बोलतोय. असा आमचा शंकर सध्या गेलाय, तो येईल लवकरच. शंकर आपला आरव बघायला गेलेला. आरव किती झालाय त्याचा? बँकेत सध्या पैसे टाकायला गेलाय शंकर, येईल थोड्या वेळाने. तर मित्रांनो लहान पोरांची गडबड कशा सगळाच बघा तुम्ही. ड्रोन त्यांना आवडलाय शंभर टक्के. आता आरव जाईल घरी, पप्पा गेले सध्या मुंबईला, मुंबईवरनं आल्यावर बोलेल पप्पा मला पण ड्रोन घेऊन द्या.
आणि आता फोन
आपला गाव
स्लोमो मस्त वाटतंय ना.
हा बघा इथं ड्रोन आहे.
तर मित्रांनो, हा ज्या आता तुम्ही भोईरवाडीचा बघताय आपल्या गावाचा, कारण की तो आपल्या गावाचा भोईरवाडीचा, काहीतरी युनिक शंभर टक्के होणार. तर व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही दादाला फॉलो करून ठेवा किंवा सबस्क्राईब करून ठेवा. फॉलो नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो, जाऊन पटकन फॉलो करा त्याला. एका सध्या बघायचं नक्की काय चाललंय इथे. गावातल्या बायकांना वाटलं पाकिस्तानने हल्ला केला. मिशन आहे पाकिस्तानला पाठवायची आहे.
गाव गुगलवर दिसेल.
गाव गुगलवर दिसणार आहे, बरोबरच आहे.
प्रश्न बघ का आला असतील चाड घेऊन.
आकाशचे बाबा आले ढोरांसाठी खाऊ घेऊन एवढ्या लांबून, तरी आकाश बघा आता मदतीला जाते.
आकाश आता मध्ये तुला
सकाळ सकाळ जायचं घेऊन यायचा, आता इथं ताकद दाखवते मुद्दामून.
जवळ
विषय कसा झालाय माहिती आहे मित्रांनो, आमच्या ड्रोनची झाले चार्जिंग कमी आणि आम्हाला कमानीच्या आतून घ्यायचा आहे ड्रोन. तर तिथं आम्हाला असं समजत नाही इकडून दादाला की लागेल की नाही, त्यासाठी ओमला आम्ही पाठवलंय वरती सांगायला. दाखवतो तुम्हाला इकडे.
कष्ट बघा, हे उचलून दाखवताय बघ ना याला.
हे फोन फोन घ्या. कोण कोण कोणाला फोन करणार आहे तो?
आकाशला फोन कर.
वायर वायर बघ, वायर बरोबर आहे. लेफ्टला घेऊ शकतो मी पूर्ण. गाडी बिडी नाही आहेत ना मागे?
तर ओम आणि आकाश ऑकी टोकीचं काम करतात इथनाच.
नाही ना, असं सरळ राहिलं तर आता.
वर आलोय, सिग्नल जातोय त्यामुळे वरच यायला लागला. तर इकडनं दाखवतो तुम्हाला. आपल्याला ॲक्च्युली ही कमानी आहे ना, हिचे काढून न्यायचं आहे. आता जातोय, फायनली गेलेला आहे.
गावात एकदम आता बस साडे एकदम.
तर आता चार्जिंगच संपलेली आहे ड्रोनची. आता ड्रोन लँड करते खाली, दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो झाला आपला अख्खा गाव शूट करून. आता बघू रिझल्ट डायरेक्ट संध्याकाळी दादा दाखवेल आपल्याला कधी उद्या करून काहीतरी व्हिडिओ इंस्टाग्रामवर येईलच. जर फॉलो नसेल तर फॉलो करून ठेवा दादाला. कल्पेश सुर्वे अशी त्याची I D आहे, इंस्टाग्रामवर जाऊन सर्च करा तुम्ही.
हा सगळे रूमवर आता आता
चला हे बघा, मी याला दिली गाडी चालवायला, याला मला वाटलं गाडी येते, बा याला गाडी चालू करता येत नाही. करायचं तरी करायचं काय हो या पोरांचा, शेवटी आता मलाच घ्यायला लागेल गाडी.
थांब थांब, तू नको, मी चालवतो.
बघू दे चालू कर. हा आता भाईने चालू केलं, भाईला इगो हट झाला. चला अरे नाही
आई लागलाच ना वाट.
अरे मित्रांनो मी चालत घरी जाईल पण ह्याची गाडी चालू होत नाही.
चल बस बस.
आता गाडी चालू झाले, पोचलो असतो एवढ्या वेळेला चालत घरात. जाऊ ना डायरेक्ट गावात. आपल्या आपल्या पाखराचा नको, आपला ह्याचा मोबाईलच्या डोळ्यांनी बघा तुम्ही आपला गाव. पाखराच्या डोळ्यांनी नंतर उद्या परवा कधी येईल तेव्हा बघा व्हिडिओमध्ये, सध्या मोबाईलच्या डोळ्यांनी बघा. तर हाय सगळा झाला आपला शूट करून. बारीक पोरं आले, खास करून बारक्या बघायला आलाय आपला. मित्रांनो झालाय आपला शूट वगैरे करून, कल्प्यात आपण गेलेला आहे आणि आता सगळी कोण राहिला पण नाही, एवढा बेकार ऊन लागते, सगळी घरात गेली. शंकर काय आपला शेवटपर्यंत आलेला नाही. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सोबत तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा परत एकदा अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. चला.